नमस्कार. सर्वप्रथम आपल्या सगळ्या मीडियाच्या बांधवांचं धन्यवाद. आपण आम्ही आपल्याला बोलवून आपण त्या ठिकाणी आले. वास्तविक आजचा एक महत्त्वाचा विषय होता, ज्या महत्त्वाच्या विषयावर गेल्या अनेक वर्षापासून मी तिकडे काम करून राहिलो आणि त्या महत्त्वाचा विषय आज मला आपल्या पुढे त्या अर्थानं मांडायचा होता. पण आम्ही कोर्टातून आताच आलो आणि पुन्हा काही दिवसाची अवधी आम्हाला त्या निमित्तानं भेटली आहे. तर हा विषय जो आहे हा विषय आता पुढे आपल्याला योग्य वेळे ज्या पूर्ण ते बनून येईल तेव्हा निश्चित रूपाने तुम्हाला सांगेल. आणि आपण लोकांनी मी आपल्याला बोलवलं, आपण लोक इकडे आले त्याच्याबद्दल आपल्या सगळ्यांचा धन्यवाद. पण आपण लोक आले आहात. मी नागपूर जिल्हा परिषदचा सदस्य राहिलो आहे. मी या विधानसभेमध्ये पण उमेदवार म्हणून त्या ठिकाणी काम के उमेदवार म्हणून होतो आणि गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून राष्ट्रवादी Congress पक्षाच्या संघटनेमध्ये विशेषतः विदर्भामध्ये सातत्यानं सक्रिय राहून त्या ठिकाणी मी काम करून राहिलो आणि एक राष्ट्रवादी Congress पक्षाचा सतर्क आणि नेहमी काम करणारा सदस्य कार्यकर्ता म्हणून माझी त्या ठिकाणी ओळख आहे असं मला त्या ठिकाणी वाटतं. आपण ज्या गोष्टी सांगाल त्या गोष्टीसाठी मी आपल्यासाठी खुला आहे. आपण काही चर्चा करायची आपण चर्चा करू शकतो किंवा काही प्रश्न आपल्याला विचारायचा तर निश्चित रूपाने आपण मला त्या निमित्तानं विचारू शकता.
कोर्टातला नेमका काय विषय होता?
आता मी अजून तुम्हाला थोडी अवधी मागेल त्याच्यासाठी विनंती करतो, पण येणाऱ्या काही दिवसामध्ये पुन्हा हा विषय तुमच्यापर्यंत घेऊन येईल. हा लोकहिताचा विषय होता, हा शेतकऱ्यांशी निगडीत विषय होता आणि हा गेल्या अनेक पंधरा सोळा वर्षापासून प्रलंबित असणारा हा विषय त्या ठिकाणी होता. खूप हेलपटे आम्ही खाल्ले, खूप पाठ पाठपुरावा आम्ही केला, खूप लढा आम्ही दिला, पण तरी कुठंतरी असं वाटलं होतं यश शेवटच्या टप्प्यात आहे. पण तो यश आल्याच्या नंतर निश्चित रूपाने एक मोठी चांगली बातमी आपल्याला भेटेल, त्या निमित्तानं आपल्याला येणाऱ्या दिवसामध्ये मी देईल.
तरी पण संदर्भ काय सर?
मी जसं आपल्याला सांगितलं, शेतकरी, विदर्भ, नागपूर जिल्हा.
मी ग्राम जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केलं. तुमचे वडील मंत्री होते.
जी
भास्कर जाधवांचा तुमचा संपर्क आला असेल. भास्कर जाधव म्हणतात की मी राष्ट्रवादी Congress सोडला, ही माझी चूक होती.
जी जी
या विधानाकडे कसं बघता तुम्ही? कारण ते प्रदेशाध्यक्ष होते, तुम्ही त्यांच्या नेतृत्वात काम देखील केलं.
भास्कर जाधव साहेब जेव्हा राष्ट्रवादी Congress पक्षाचे अध्यक्ष होते, जितेंद्र आव्हाड साहेब कार्याध्यक्ष होते, तेव्हाचा कार्यकाळ पण आम्हाला आठवतो. चांगल्या पद्धतीनं, धूमधडाक्या पद्धतीनं त्या ठिकाणी आपला राष्ट्रवादी Congress पक्षामध्ये त्यांनी वाटचाल केली, कार्यकर्त्यांमध्ये जोश भरायचं काम केलं. त्यांचे भाषणं जे होते ते स्फूर्ती देणारे होते, तरुणांना प्रोत्साहित करणारे होते आणि असे चांगले व्यक्ती आमच्यामध्ये होते. पण ठीक आहे, काही कारणास्तव त्यांनी पक्ष बदल केला, नंतर ते शिवसेनेत गेले. आता ते शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षामध्ये आहेत त्या ठिकाणी. आता त्यांनी त्यांची त्यांची जी भावना असेल ती त्यांनी काल मीडियापुढे व्यक्त केली, ते आम्ही पाहिलं. पण मला असं वाटतं वैयक्तिकरित्या एक कार्यकर्ता म्हणून, एक महाविकास आघाडीचा घटक म्हणून, एक राष्ट्रवादी Congress पक्षाचा कार्यकर्ता म्हणून, की त्यांची जी आवाज आहे आणि त्यांचं जे व्यक्तिमत्व आहे हे महाराष्ट्रापुढे आलं आहे आणि चांगलं व्यक्तिमत्व भास्कर जाधव साहेबांचं महाराष्ट्रात पुढे आहे. आणि असे जर का लोक अजून पुढे आले तर निश्चित रूपाने येणाऱ्या दिवसामध्ये आपल्या आघाडीला फायदा होईल.
त्यांनी विरोधी पक्षनेता व्हावा असं वाटतं का तुम्हाला?
विरोधी पक्षनेता करणारा किंवा आता हे तीन पक्षांचा विषय आहे, हे आमच्या पक्षाचे प्रमुख सन्माननीय जयंत पाटील साहेब असतील, त्यांच्या पक्षाचे असतील किंवा Congress चे, हे तिघांनी मिळून याच्यावर निर्णय घेतला, ठरवला तर चांगलं होईल. पण एक चांगली भूमिका ते निश्चित रूपाने मांडू शकतील असं माझी प्रामाणिक वैयक्तिक भूमिका आहे.
संदीप देशपांडे जे सभागृहाचे सदस्य पण नाही आहेत, सभागृहात बसलेले सभागृहात बसलेले लोक ही शंड आहेत अशा पद्धतीची एक प्रतिक्रिया त्यांना काही वेळापूर्वी दिली आहे. मराठी हिंदी भाषा जी लागू करतायत सक्तीनं त्या विरोधातलं हे त्यांचं स्टेटमेंट होतं. कारण विधान भवन परिसरामध्ये सगळे हिंदीत बोर्ड लावलेले आहेत आणि त्यावरूनच ही आक्रमक प्रतिक्रिया त्यांना दिली. तुम्ही काय तुमची प्रतिक्रिया?
नाही, काही गोष्टी आम्ही संदीप देशपांडेंचं कधी कधी टी व्हीमध्ये पाहतो, पण प्रत्येक गोष्ट त्यांची गांभीर्याने घेण्यासारखं काही विषय वाटत नाही.
परंतु हिंदी सक्तीकरण केलं जातं राज्यामध्ये. हिंदी सक्तीकरणाच्या विरोधात मनसे आक्रमक पद्धतीने रस्त्यावरती उतरून आंदोलनं आता सध्या होताना पाहायला मिळतात त्यांच्याकडनं. यावरती पक्षाची काय भूमिका आपल्या?
एकीकडे आपण अभिजात मराठी भाषा म्हणतो, एकीकडे आपण मराठी भाषेचा एवढं मागील काळामध्ये आपण पाहाल आपल्याला साहित्य संमेलनाच्या काळ त्या काळामध्ये आपल्याला मराठी भाषेला पण सुद्धा मान्यता केंद्र सरकारमध्ये त्या ठिकाणी भेटली. आपल्याला ज्या आपल्या मराठी भाषेवर आपल्याला आपलं अभिमान आहे त्या गोष्टीसाठी समजा अशा पद्धतीने हे सरकार भारतीय जनता पक्षाचं सरकार आल्याच्या नंतर अशा पद्धतीने महाराष्ट्री भाषेला कुठेतरी कमी करायचा प्रयत्न करत असेल, कुठेतरी मागे खेचायचा प्रयत्न करत असेल, तर याच्यासारखी दुर्दैव गोष्ट नाही.
महाविकास आघाडीचं सरकार असताना मुंबई पोलीस आयुक्त Param Bir Singh यांनी तुमचे वडील जे अर्थात त्या तत्कालीन गृहमंत्री होते अनिल देशमुख यांच्या विरोधात जाऊन सीबीआयमध्ये स्टेटमेंट दिली आणि त्याच्यावरतून खरं तर ईडीने गुन्हा दाखल केला होता. हे सगळं प्रकरण, या सगळ्या प्रकरणामध्ये आपले कुटुंबीय आणि तुम्ही देखील भरडला गेलात. अनेक ईडीचे रेड जे आहेत ते तुमच्या घरावरती, कार्यालयावरती संपूर्ण पडलेले होते. खरं तर एकीकडे हा मुद्दा झाला तर दुसरीकडे गुलमोहर गेस्ट हाऊस जे जे धुळ्यामधलं शासकीय विश्रामगृह आहे तिथे जवळपास एक कोटी पंच्याऐंशी लाख रुपयांची रोकड रक्कम पकडली गेली, परंतु या त्या सगळ्या प्रकरणामध्ये अदखलपात्र गुन्हा दाखल अदखलपात्र गुन्हा दाखल केलाय. एकीकडे एका स्टेटमेंटवरतून तुमच्यावरती एवढी कारवाई करण्यात आली आणि दुसरीकडे रोख रक्कम पकडून देखील कोणतीच कारवाई सध्या या सगळ्या प्रकरणामध्ये होत नाही.
आपण पाहाल जेव्हा Param Bir Singh याला पदावरनं दुसऱ्या पदावर नेलं, जेव्हा अँटिलियामध्ये बॉम्ब अँटिलियाच्या बिल्डिंग खाली बॉम्ब ठेवण्यात आला आणि असं लक्षात आलं की हे बॉम्ब ठेवणारा मनुष्य स्वतःच आयुक्त आहे, त्याच्यानंतर सरकारने त्यांची दुसऱ्या दुसऱ्या विभागामध्ये त्यांची बदली केली, म्हणजे गृह विभागामध्येच दुसरीकडे त्या ठिकाणी बदली केली. त्याच्या दोन दिवसानंतर यांना साक्षात्कार झाला परमबीर सिंगला की यांनी मला शंभर कोटी मागितले, की यांनी शंभर कोटी गोळा करायला सांगितले. तुम्ही जेव्हा आयुक्त होता तेव्हा चूप बसले होते का? तेव्हा जेव्हा तुम्ही खुर्चीवर बसले होते तुम्ही काय चूप बसले? बरं, हे आयु हे जाऊन जयश्री पाटील जयश्री पाटीलनी याची एफ आय आर टाकली मलबार हिल पोलीस स्टेशन.